श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी करीदिन म्हणजे किक्रांत असते. हा दिवस बऱ्याचशा ठिकाणी म्हणजे बरेचसे लोक असे म्हणतात की हा वाईट दिवस असतो. हा वाईट दिवस नसतो, पण या दिवसाचं काहीतरी एक वेगळं महत्त्व आहे. काही गोष्टींचा, नियमांचा आपल्याला त्या दिवशी पालन करायचं असतं. या दिवशी काही गोष्टी आवर्जून करायच्या असतात आणि काही गोष्टी अगदी कटाक्षाने टाळायच्या असतात. दिवस कोणताही वाईट नसतो, पण त्या दिवसाला काहीतरी महत्त्व असतं, त्या दिवसाचं काहीतरी वैशिष्ट्य असतं, म्हणून आपल्याला काही गोष्टींचा, नियमांचं पालन करायचं असतं. तर बघा, 14 जानेवारीला संक्रांत आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे 15 जानेवारीला उद्या किक्रांत आहे, करीदिन आहे. पहिल्या दिवशी भोगी असते, मग संक्रांत असते आणि मग किक्रांत असते. 3 दिवसांचा मकर संक्रांती हा सण आपण साजरा करत असतो. तर बघा, किंक्रांतीच्या दिवशी, करीदिनाच्या दिवशी कोणतेही शुभ काम करत नाहीत. या दिवशी म्हणजे छोटे मोठे कोणतेही काम असेल तर ते करत नाहीत, कारण असं म्हणतात की त्या दिवशी काही शुभ काम केले तर त्यामध्ये आपल्याला यश मिळत नाही. म्हणून तर तुम्हाला कोणतंही छोटं मोठं काम असेल तर ते आपल्याला करायचं नाहीये. दुसरी गोष्ट म्हणजे बघा, यामागे एक पौराणिक कथा आहे. फार वर्षापूर्वी संकारसूर या नावाचा राक्षस होता. तो लोकांना फार पीडा द्यायचा. त्याला मारण्यासाठी देवीने संक्रांतीचे रूप घेतले होते. म्हणून आपण बघा म्हणत असतो की यावर्षी संक्रांतीचे वैशिष्ट्य काय आहे, काय धारण केलेले आहे, वयाने काय आहे वगैरे, तर हे त्यामागचं कारण आहे. तर त्या राक्षसाला मारण्यासाठी देवीने संक्रांतीचे रूप घेतले. या संक्रांती देवीने संकारसुराला ठार केलं आणि त्यानंतर लोकांना सुखी केलं. आणि संक्रांती देवीने मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी या राक्षसाला ठार केलं. त्याला लोक किंक्रासूर असं सुद्धा म्हणत असतात. तर या किंक्रासुराला ठार केल्यापासून प्रजा जी आहे ती त्याच्या जाचातून मुक्त झाली, त्याच्या छळापासून ती मुक्त झाली. म्हणून किक्रांत जो सण आहे तो वाईटावर चांगल्याची मात म्हणून साजरी केली जाते. म्हणून या दिवशी कोणतंही शुभ काम केलं जात नाही. या दिवशी वाईट गोष्टी आपल्याला सोडून म्हणजे नवीन गोष्टी ज्या आहेत त्या अंगीकारायच्या असतात, वाईट गोष्टींचा त्याग करायचा असतो. तर किंक्रांतीच्या दुसऱ्या दिवसापासून मग स्त्रिया या हळदी कुंकाला प्रारंभ करतात. या दिवशी बघा शक्यतो बेसनाचे जे धिरडे आहेत तर ते केले जातात. जसं बघा संक्रांतीच्या दिवशी आपण तिळाला महत्त्व देतो, भोगीच्या दिवशी आपण भोगीची भाजी करतो, त्याप्रमाणे करीदिनाच्या दिवशी किंवा त्याच्या दिवशी आपल्याला बेसनाचे जे धिरडे आहेत ते करायचे आहेत. तर किंक्रांतीच्या दिवशी तर सगळ्यात पहिले तुम्हाला शिळं अन्न जे आहे ते खायचं नाहीये. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला घर पण अगदी स्वच्छ, केर कचरा वगैरे काढून आपल्याला स्वच्छ करायचं आहे, कारण घरातले वाईट गोष्टी आपल्याला काढायच्या आहेत. आणि बघा किंक्रांतीच्या दिवशी खोटं बोलणं, वाईट बोलणं, कोणाचा तरी अपमान करणं या गोष्टी टाळल्याच गेल्या पाहिजेत. लांबचा प्रवास या दिवशी टाळायचा आहे.
म्हणजे अगदी तुम्हाला अर्जंट असेल, जाणं गरजेचंच आहे तर तुम्ही जा. लांबचा म्हणजे अगदी तुम्ही 5-6 तासाचा प्रवास करून चाललात तसं म्हणते. बाकी आपण रोजचं आपल्याला काही कामांना घराबाहेर पडावं लागतं ते मी म्हणत नाहीये. नोकरीला जावं लागतं, घरी बसून चालणार नाही, ते गोष्टी करायच्या असतात. पण काही निमित्ताने तुम्ही काहीतरी कामाला लांबच्या प्रवासाला चालले तर तो प्रवास टाळला गेला पाहिजे. घरामध्ये वादविवाद होणार नाही याची काळजी घ्यायची आहे सगळ्यांनी. म्हणजे बघा, कारण एका हाताने टाळी वाजत नाही. घरामध्ये जितकं सगळे मिळून कॉपरेट करतील तेवढं शांत वातावरण राहण्यासाठी मदत होईल. सगळ्यांशी अगदी आदराने वागा, मोठ्यांचा अपमान करू नका, फसवणूक करू नका, वाईट बोलू नका. कारण या दिवशी, अशा दिवशी जर तुम्ही अशी कामं केली त्याचा वाईट परिणाम 100% तुम्हाला भोगावे लागतील. म्हणून नक्की लक्षात ठेवा. तर असा हा किंक्रांतीचा दिवस असतो. या दिवशी फार काही फक्त लक्षात ठेवा, कुठलेही शुभ काम करायचे नाहीये. त्यानंतर वाईट गोष्टी ज्या आहेत त्याच्यापासून आपल्याला दूर राहायचं आहे. बघा काही आपण आणि हे नियम नेहमीच पाळले गेले पाहिजे. कारण बघा या दिवशी जसं देवीने राक्षसाचा वध केला होता तसंच आपल्याला काही वाईट गोष्टींचा, आपले काही अवगुण असतील तर त्याचा तुम्ही काहीतरी निश्चय करा की मी माझी असं वागणूक आहे, मी चिडकी आहे किंवा कोणाला तरी काहीतरी तुम्ही अपमान केला असेल तर म्हणजे माझ्याकडून असं काहीतरी गोष्टी, काहीतरी तुमच्यातले वाईट अवगुण, कारण प्रत्येक माणूस 100% परफेक्ट कधीच नसतो, काही ना काही त्याच्यामध्ये दोष असतात. तर हे वाईट दोष जे आहेत ते तुम्ही घालवण्याचा प्रयत्न करा आणि कुठेतरी या गोष्टींचा पण तुमच्या आयुष्यावर स्वतःचा चांगला परिणाम होणार आहे आणि कुठेतरी या गोष्टीचा पण तुमच्या आयुष्यावर स्वतःवर त्याचा चांगला परिणाम होणार आहे. आपण जितकं म्हणजे सामान्य माणसासारखं राहतो, जितकं आपण व्यवस्थित कोणाला फसवत नाही, चांगलं राहण्याचा प्रयत्न करतो, त्याचा कुठे ना कुठे चांगला परिणाम आपल्याला होत असतो. आपण म्हणतो बघा, मी कधी कोणाचं काही केलं नाही, हे केलं नाही, तरी पण माझ्या बाबतीत असं काय होतंय, पण असं नाहीये. माणसाकडून कधी ना कधी काहीतरी चूक होऊन जाते, कोणाचं मन दुखावले जाते, तर त्यामुळे कुठे ना कुठे आपल्याला त्या गोष्टीचे परिणाम भोगावे लागतात. तर बघा असा हा किंक्रांतीचा दिवस आहे. या दिवशी नक्कीच सांगितलेल्या गोष्टी नियमात आणा, पालन करा, सांगितलेल्या गोष्टी करा की जेणेकरून मग या दिवसाचा आपल्याला चांगलंच फळ मिळेल, वाईट परिणाम जे आहे ते भोगावे लागणार नाहीत. तर ही किंक्रांतीची करिदिनाची माहिती, अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.